नमस्कार, maharashtra newsमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण वाकड परिसरामध्ये आहोत. या भागामध्ये जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत ते रणजित आबा कलाटे यांच्या मार्गदर्शनातून आणि त्यांच्याच मिसेस स्नेहा रणजित आबा कलाटे या सामाजिक कार्य करत आहेत. या सामाजिक काम करते करण्यामध्ये त्यांनी एक वेगळा आणि आगळा एक कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्या कार्यक्रमाविषयी आपण स्नेहा रणजित आबा कलाटे, ज्या रणजित आबा कलाटे कलाटे फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण जाणार जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
उद्याचा जो कार्यक्रम आहे तो खेळ रंगला पैठणीचा, अर्थात सन्मान स्त्री शक्तीचा, याविषयी या कार्यक्रमाविषयी आम्हाला तुमच्याकडून माहिती जाणून घ्यायची. काय सांगाल आपण त्याविषयी?
नक्कीच. नमस्कार. आपले सर्वांचे लाडके आदरणीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनातून आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत असतो. हे राबवत असताना मला खरोखर एक तर महाराष्ट्र न्यूजचे सुद्धा आभार मानायचे आहेत की जेव्हा जेव्हा आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो त्याची दखल तुम्ही घेता आणि त्याच अनुषंगाने आपण ह्यावर्षी खेळ रंगला पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन उद्या शनिवार एकोणतीस नोव्हेंबर रोजी रंगला पंजाब हॉटेलच्या शेजारी जे मैदान आहे तिथे हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर सांगताना अत्यंत आनंद होतोय की जेव्हा या कार्यक्रमाची आम्ही रूपरेषा काढत होतो किंवा प्लॅनिंग करत होतो, ते करत असताना आम्हाला देखील वाटलं नव्हतं की आजचा जो रेकॉर्ड ब्रेक आम्ही जो फॉर्म भरण्याचा महिलांचा उत्स्फूर्त जो प्रतिसाद होता तो बघून खरंच खूप आनंद वाटतोय. कारण की आज जवळपास पाच हजार महिलांनी त्यांची नाव नोंदणी केलेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांचं नाव नोंदवलेलं आहे. हे कार्यक्रम घेण्यामागचा हेतू आपले दरवेळेस आपण महिलांसाठी पुढे येऊन काही ना काहीतरी उपक्रम राबवत असतो. ते राबवत असताना महिलांचा जो मिळणारा प्रतिसाद आहे त्याच्यासाठी आम्हाला कारण म्हणजे फाउंडेशनचं एवढंच माध्यम आहे की महिलांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळावा. कारण महिलांचं कसं असतं की आपण सकाळपासून आपले कामं चालूच असते, दिनचर्या महिलाची ही सकाळपासून रात्री झोपेपर्यंत काही ना काहीतरी चालूच असते. त्या अनुषंगाने कुठंतरी तिने तिच्यासाठी वेळ काढावा हेच धोरण घेऊन कुठंतरी फाउंडेशन काम करत असतं. मग महिला आता आपण महिला एवढे सक्षमीकरणावरती जेव्हा आमचं फाउंडेशनचं जेव्हा भर असतो तेव्हा कुठंतरी आपण त्यांच्या मूलभूत गरजा देखील जाणून घेतो. महिला आपसूक आमच्या जवळ येतात, बोलण्यात बोलण्यातून वगैरे चर्चेतून त्यांच्या समस्या आम्हाला खूप आपुलकीने सांगतात. ते हे कुठंतरी आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून मी स्वतः कमवल्याचं मला जाणून येतं.
या कार्यक्रमासाठी आपण कोणती कोणती बक्षिसं ठेवलेली आहेत आणि याचं प्रमुख आकर्षण कोण असणार आहे?
नक्कीच. ह्या कार्यक्रमासाठी आपण प्रत्येक येणाऱ्या महिलेला भेटवस्तू देणार आहोत. त्याच्यानंतर खे अक्षय आर जे अक्षय जो आहे तो खेळता खेळता प्रश्न उत्तरांमध्ये महिलांना अनेक विविध खेळांच्या माध्यमातून बक्षिसं देणार आहेत. आणि त्याच्यानंतर महालकी ड्रॉ आहे, त्या महालकी ड्रॉमध्ये आपण टू व्हीलर देणार आहोत, टी व्ही देणार आहोत, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे आणि मिक्सर्स आहे. असे विविध बक्षिसांचं स्वरूप या कार्यक्रमामध्ये आपण आयोजिलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचं प्रामुख्याने जे आकर्षण आहे ते म्हणजे आपली सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आहेत आणि बिग बॉस फेम जान्हवी किल्लेकर आहेत. तर माझं सर्व महिलांना आव्हान राहील की आपण खूप मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि खूप धमाल करूया आपण सगळेजण तिथे मिळून.
तर माझंही बंधू भगिनींना आव्हान आहे. आत्ता आपण पाहिलं, ह्या होत्या रणजित आबा कलाटे फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहा रणजित कलाटे यांनी उद्याच्या कार्यक्रमाविषयी आपल्याला पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आणि तो होणारा जो कार्यक्रम आहे विशालनगर डी पी रोड रंगला हॉटेल रंगला पंजाब याच्या जवळच तो कार्यक्रम आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मीही फाउंडेशनच्या वतीने आपल्याला नम्र विनंती करतो. आत्ता आपण थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Wakad, Pune.